नमस्कार, मी पूजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या मसाला कट्ट्यामध्ये. आज आपण मस्त अशा लाल भोपळ्याचे घारगे कसं करायचे ते बघणार आहोत. बऱ्याच ठिकाणी घारगेही म्हणतात, घाऱ्याही म्हणतात किंवा लाल भोपळ्याच्या पुऱ्याही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जसं घारग्याला वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखलं जातं तसंच लाल भोपळ्यालाही काशी भोपळा असंही म्हणतात. तर ह्याच लाल भोपळ्याचे आपण आज मस्त असे घारगे करणार आहोत. घारगे बरेचदा आपण तळल्यानंतर ते भरपूर तेलकट होतात किंवा त्याची चव बेचव लागते जास्त पीठ घातल्यामुळं. तर आज मी अगदी प्रमाणबद्ध व्यवस्थित रेसिपी दिलेली आहे जी वापरून सगळे एकूण एक घारगा टम्म फुगेल. तर चला झटपट रेसिपी सुरू करूया. घारगे करण्यासाठी साहित्य काय काय घेतले ते बघूयात. मीठ, जायफळ, वेलदोडे पूड, खसखस, तांदळाचे पीठ, गूळ, कणिक आणि लाल भोपळा. सगळ्यात आधी आपल्याला लाल भोपळ्याचे साल काढून घ्यायचे किंवा त्याची जी जाड पाट असते ती काढून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी पिलर घेतलं आणि पिलरच्या साहाय्याने अगदी सहजपणे कितीही जाड भोपळा असला तरी त्याची पाट आरामात निघते. तुम्ही बघू शकाल की अगदी सहजपणे मी काढतीये. तुम्ही जर चाकूने किंवा विळीने काढत बसलात तर खूप वेळ जातो. बराचसा लाल भोपळ्याचा गर सालीला चिकटला जातो आणि बराचसा भोपळा वायाला जातो. तर ह्या पद्धतीने काढलं तर अजिबात भोपळा वायाला जात नाही. ह्याच पद्धतीने दोन्ही फोडींचे साल मी काढून घेतलेले आहेत. आता आपण भोपळ्याच्या बारीक फोडी करून घेऊयात. दाखवते त्या पद्धतीने बारीक पातळ अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आणि मग त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. घारगे करण्यासाठी असा पिकलेला लाल भोपळ्याचा वापर करा, म्हणजे मस्त कलर घारग्यांना येतो आणि त्याची चवही फार सुंदर लागते. तर आता इथं मी सगळ्या फोडी ह्याच पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या शिजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथं एक चाळणी घेतली आहे. तर त्या चाळणीमध्ये आपल्याला ह्या संपूर्ण फोडी घालून घ्यायच्या आहेत. आणि एका कढईमध्ये मी 2 पेले पाणी आधीच उकळण्यासाठी ठेवलं होतं, त्यावरती आता आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. ज्या पद्धतीने आपण आळूची किंवा कोथिंबीरीची वडी उकडतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. 15 मिनटं कमी गॅसवर मी छान फोडी शिजवून घेतलेल्या आहेत. आता चेक करून बघूयात. 15 मिनटानंतर वाफेवरती छान शिजवून घेतल्यामुळं चवही खूप मस्त लागते, अजिबात बेचव होत नाही भोपळा. भोपळा छान शिजला गेलाय. आता त्याला आपण काढून एका कटोऱ्यामध्ये घेऊ. भोपळा आता आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तांब्याचा किंवा एखादा पेल्याचा वाटीचा वापर केला तरीही चालेल. माझ्याकडे इथं मॅशर होतं, मी त्याचा वापर केलेला आहे. भोपळा छान शिजला गेला आहे, त्यामुळं खूप झटपट अशा फोडी आपल्या बारीक होतात आहेत. सगळ्या फोडी आपल्याला बारीक करायच्या, गरम असतानाच मी हे करून घेते, अजिबात थंड केलेला नाही आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे.
गूळ इथे मी बारीक करून घातलेला आहे, तुम्ही किसून घातला तरीही चालेल. गूळही आपल्याला लाल भोपळ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. लाल भोपळा गरम आहे त्यामुळं गूळ लगेच वितळला जाईल आणि त्याच्या संपूर्ण गाठी मोडल्या जातील. तर ह्याच पद्धतीने संपूर्ण गूळ वितळेपर्यंत सगळं मी एकजीव करून घेते. संपूर्ण गूळ आणि लाल भोपळा मी मस्त असा बारीक करून घेतलेला आहे. गूळ छान वितळला गेला आहे, त्यामध्ये आता वेलदोड्याची पूड घातली आहे, मीठ घालायचं चवीपुरतं. लगेच त्यामध्ये खसखस घालून घेते. जायफळ किसून घालतीये, तुमच्याकडे जर जायफळची पूड असेल तर ती घातली तरीही चालेल. इथे मी किसून जायफळ घालतीये. लगेच आता यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग सगळं मिश्रण आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे घातलेले पदार्थ मिक्स झाले की त्यामध्ये लागेल तसं किंवा मावेल इतपत आपल्याला थोडं थोडं करत गव्हाचं पीठ घालून सगळं छान मळून घ्यायचं आहे. इथे मी शेवटी सांगेल मला किती पीठ लागलं. घारग्याचं पीठ हे खूप जास्त घट्ट मळायचं नसतं, ते थोडंसं सैल ठेवायचं, म्हणजे त्याची गोडी आणि जो लाल भोपळ्याचा जो चव आहे ती आपल्या घारग्यांना मस्त येते. आता ह्याच पद्धतीने थोडं थोडं करत मी छान अशी कणिक मळून घेतलेली आहे. इथे मला साधारण 6 मोठ्या वाट्या इतकं पीठ लागलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप असं घट्ट नाही मळलेलं, ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी मळतो ना त्यापेक्षा थोडंसं सैल असं मी पीठ इथे मळून घेतलेलं आहे. थोडंसं 2 चमचे तेल घेतलं आणि त्याने आता छान सगळी कणिक मळून घेतीये. भोपळा छान पिकलेला होता त्यामुळं मस्त असा केशरी रंग आपल्या पिठाला आलेला आहे. आता इथे पीठ मळून तयार आहे. लगेच त्याच्यात आपण घारगे करायला घेऊ. घारग्याचं मिश्रण हे थोडंसं सैल असतं तर ते चिटकतं, तर त्यामुळे इथं मी पोळपाटाला आणि लाटण्याला तेल लावून घेतलेलं आहे. तयार पिठाचा छोटासा उंडा करून घ्यायचा, साधारण छोटी पुरी होईल इतका, आणि हलक्या हाताने आपल्याला छान घारगा लाटून घ्यायचा आहे. थोडासा जाडसर ठेवायचा, खूप पातळ करायचा नाही. खूप पातळ केला तर खूप कडक होईल. मिश्रण सैल असतं त्यामुळं लाटायला जरासं अवघड जातं. तर चला दुसरी एक सोपी पद्धत दाखवते तुम्हाला कसं करायचंय. मिश्रण जर जास्त सैल असेल तर ह्या पद्धतीचा प्लास्टिकचा कागद घ्या, त्याला आतमध्ये दोन्ही साईडनी तेल लावायचं.
तयार पिठाचा छोटासा उंडा करायचा, तो ठेवायचा, ते वरतून दुसरा कागद ठेवायचा आणि छान असा हलक्या हाताने आपल्याला घारगा लाटून घ्यायचा आहे. तोही जरा जाडसर लाटायचा. प्लास्टिकच्या कागदात अगदी सहजपणे घारगा लाटून तयार होतो. तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही चिटकलेला नाहीये किंवा चिरा गेलेल्या नाहीयेत, अगदी मस्त निघून तयार होतो. ही झाली दुसरी पद्धत. आता तिसरी पद्धत दाखवते. मिश्रण जर जास्त सैल असेल तर तसंच प्लास्टिकचा कागद घ्या. बेलण्याने लाटण्यापेक्षा हातानेच तुम्ही त्याला असं पसरवू शकतात. एकसारखा गोल आकार देऊन घ्यायचा किंवा हाताने वरतून असा बोटांनी दाबून तुम्ही त्याला छान असं पसरवून घ्यायचं. तोही घारगा अगदी व्यवस्थित निघून येतो. मिश्रण पोळपाटालाही चिटकत नाही आणि मस्त एकसारखे असे घारगे बनून तयार होतात. चला आता तळण्यासाठी इथं मी तेल तापत ठेवलं होतं. छोटीशी पिठाची गोळी तेलात घालून पाहिली तर ती छान वरती तरंगलेली आहे. तर चला आता आपण घारगे तळायला घेऊ. घारगे तळताना एका वेळेला एक घारगा तळा. गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी ठेवायची. घारग्यावरती तेल दाखवते त्या पद्धतीने झाऱ्याने उडवत राहायचं. एक बाजू छान लालसर झाली की दुसऱ्या बाजूने आपल्याला ती तळायला एकदा पलटी मारायची. तुम्ही बघा मस्त असा टम्म फुगून आपला घारगा इथे तयार आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, नंतर मीडियम करायचा आणि छान असा खरपूस रंगावर आपल्याला घारगा तळून घ्यायचा आहे. खूप मस्त रंग आलेला आहे. दुसराही घारगा तळून दाखवते, तोही याच पद्धतीने मस्त असा टम्म फुगेल. तुम्ही बघा किती छान कलर देखील आलेला आहे. एक ना एक घारगा मस्त टम्म फुगतो आणि अजिबात तेलकट होत नाही. सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा. अगदी अवघडातली अवघड गोष्ट मी तुम्हाला सोप्यात सोपी करून सांगितलेली आहे. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने घारगे एकदा बनवून पहा. खूप मस्त बनवून तयार होतात आणि 5 ते 6 दिवस आहे तसे टिकतात. तर प्रवासात नेण्यासाठी किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी खूप मस्त पर्याय आहे. तर नक्की करा. तुम्हाला माझा प्रयत्न जर आवडत असेल, माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.